नमस्कार मित्रांनो, आर्थिक प्रगतीमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. माझे मित्र आणि मी संध्याकाळी गप्पा मारत होतो आणि फायनान्सबद्दल आमच्या गप्पा चालू होत्या. तेव्हाच मला असं कळलं की 2-3 मित्रांच्या अकाउंटमध्ये 4-5 लाख रुपये पडलेले आहेत. तर तेव्हा मी त्यांना प्रश्न केला की तुम्ही बँकेमध्ये हे पैसे का ठेवत आहेत? तर त्यांचं उत्तर असं मिळालं की वर्षाच्या शेवटी आम्हाला बँक चांगले 4-5% इंटरेस्ट देते त्या पैशावर आणि त्यात आम्ही खुश आहोत. तर तेव्हा मला असं क्लिक झालं की जर माझ्या मित्रांना जी इन्फॉर्मेशन माहीत नाही आहे की बँकेत पैसे ठेवल्याने आपले पैशाची व्हॅल्यू ही कमी होत जाते दिवसे आणि दिवस, तर असे अनेक लोकं असतील बाहेर की त्यांना ही इन्फॉर्मेशन माहीत नसेल. तर मी असा विचार केला की अशा अनेक लोकांचं नुकसान होण्यापासून वाचवू आपण शकतो एक व्हिडिओ बनवून. तर मी हा व्हिडिओ बनवायचा ठरवला की आपले पैसे बँकेत ठेवल्याने कसे कमी होत आहेत. तर चला जाणून घेऊया. ओके, तर तुम्हाला पण हा सरप्रायझिंग व्हिडिओ वाटला असेल की आपले पण बँकेत पैसे आहेत आणि आपले पण पैसे कमी होतील की काय. तर चिंता करू नका. तुमची जी अमाऊंट आहे, समजा तुमचे 1 लाख रुपये बँकेत सेव्हिंग अकाउंटमध्ये पडलेले आहेत, तर 20 वर्षांनी सुद्धा तुम्हाला 1 लाख रुपयेच दिसतील बँकेच्या अकाउंटमध्ये. ऑब्व्हियसली त्यावरती थोडा इंटरेस्ट रेट मिळेल आणि थोडीशी अमाऊंट वाढलेली दिसेल, पण 1 लाखाचे 1 लाखच राहतील, त्यात काही कमी होणार नाही पैसे. ठीक आहे, पण तुम्ही अंदाज घेऊ शकता की 20 लाखानंतर 1 लाखाची किंमत, व्हॅल्यू मार्केटमध्ये किती असणार आहे, राईट. आता जुन्या लोकांसोबत गप्पा मारत असताना तुम्हाला खूप वेळा अशा स्टोरीज ऐकायला मिळाल्या असतील तुमच्या आजी आजोबा पंजोबांसोबत की 20 वर्षाआधी 100 रुपयाची व्हॅल्यू किती होती आणि आज 100 रुपयाची व्हॅल्यू किती आहे, राईट. इवन तुम्ही जर डेली मार्केटमध्ये जात असाल मागच्या 5-6 वर्षामध्ये, तर 5 वर्षाआधी किंवा 5, 6, 10 वर्षाआधी 100 रुपयामध्ये मार्केटमधून किती भाजीपाला येत होता आणि आज 100 रुपयामध्ये मार्केटमधून किती भाजीपाला येतो याचा अंदाज तुम्हाला नक्कीच आला असेल, राईट. यावरून कळतं की त्या 100 रुपयाची व्हॅल्यू जसे वर्ष जातात तशी त्या व्हॅल्यू, पैशाची व्हॅल्यू ही कमी होत जाते, राईट. त्याच प्रमाणात थोडंसं आता बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे कसे आपले तोटा होतो त्याबद्दल बोलूया. मी थोडासा कॉन्टेक्स्ट दिला की पैशाची व्हॅल्यू कशी कमी होत जाते. आता त्यामागचं रिझन काय आहे हे जाणून घेऊया, ठीक आहे. तर बँक तुम्हाला समजा let's say 4% interest देतो वर्षाच्या शेवटी, 1 लाखावरती 4% मिळाले तुम्हाला, 4,000 रुपये मिळाले, ठीक आहे. सध्या महागाई दर, एक महागाई दर, त्याला इन्फ्लेशन रेट असे म्हणतात, राईट.
इन्फ्लेशन रेट किती आहे भारतामध्ये? तर भारतामध्ये इन्फ्लेशन रेट ऑफिशियली आहेत 5.5% सध्या, पण तो आहे ऑफिशियली. जर तुम्ही स्वतःचं कॅल्क्युलेशन केलं, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये मिळणाऱ्या वस्तूचं कम्पॅरिझन, त्याच्या प्राईसचं कम्पॅरिझन मागच्या 2-4 वर्षा आधी त्याच वस्तूंची व्हॅल्यू किंवा प्राईस किती होती आणि सध्या किती आहे याचं जर कम्पॅरिझन केलं तर तुम्हाला कळेल की रिअल इन्फ्लेशन रेट किती झालेला आहे, राईट? तर रिअल इन्फ्लेशन हे किती झालेलं आहे हे तुम्हाला कळून येईल. तर तुम्ही जर हे कॅल्क्युलेशन केलं तर माझ्या अभ्यासानुसार रिअल इन्फ्लेशन हे 8 ते 10% हे दरवर्षी असतं, पण हे ऑफिशियली आपल्याला सांगण्यात येते की 5.5% आहे. ठीक आहे, तर त्यावर तुम्ही स्वतःचा अभ्यास करा आणि फाइंड आउट करा की तुमच्या कॅल्क्युलेशननुसार किती इन्फ्लेशन रेट असायला पाहिजे. ठीक आहे, तर आता coming back to the bank, right? तर बँकेने तुम्हाला वर्षाच्या शेवटी 4,000 रुपये एका लाखावरती परतावा दिला, 4,000 रुपये एक्स्ट्रा दिले 4% इंटरेस्ट रेट कन्सिडर करून. ठीक आहे, आणि इन्फ्लेशन रेट जर आपण कन्सिडर केला 8%, ठीक आहे, तर 8% 1 लाखाचे 8% होतात 8,000 रुपये, म्हणजे 8,000 रुपयांनी तुमच्या 1 लाखाची व्हॅल्यू कमी झाली, म्हणजे 1 लाखाचे झाले 92,000 रुपये. ठीक आहे, आणि बँकेने दिले तुम्हाला 4,000 रुपये एक्स्ट्रा, म्हणजे ते 92मध्ये 4 ॲड करा, टोटल नेट लॉस झाला 4,000 रुपयाचा, राईट? म्हणजे तुमच्या 1 लाखाची व्हॅल्यू झाली 96,000 रुपये. जरी तुम्हाला बँक अकाउंटमध्ये दिसत असले 1 लाख रुपये, तरी त्याची ॲक्च्युअल व्हॅल्यू झाली ही 96,000 रुपये, म्हणजे तुमचा 4,000चा तोटा झाला इथे. हे तुम्हाला कळतंय का? I hope तुम्हाला ही कॅल्क्युलेशन समजलं असेल. सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. बँकेने 4,000 रुपये दिले एक्स्ट्रा आणि इन्फ्लेशन रेटने तुमचे 8,000 रुपये काटले, म्हणजे 8,000 वजा 4,000 म्हणजे टोटल नेट नेट 4,000 रुपयाचा तुमचा लॉस झाला, राईट? तर असं हे कॅल्क्युलेशन आहे. तर आता तुम्हाला कळलं असेल की how inflation rate is killing your wealth. म्हणजे इन्फ्लेशन रेट, महागाई ही तुमची संपत्ती कशी कमी कमी करत आहे. जरी तो आकडा, जी पण तुमची संपत्ती असेल 1 लाख रुपये किंवा 1 करोड रुपये, तो आकडा जरी तुमचा तेवढाच दिसत असला बँक अकाउंटमध्ये, तरी त्याची व्हॅल्यू कशी कमी होत आहे इन्फ्लेशन, महागाई दर जसा वाढत आहे त्याच्यानुसार प्रत्येक वर्षी, हे तुम्हाला कळत आलेलं असेल. मग यात आता तुम्ही प्रश्न करसाल की आमची वेल्थ आम्ही प्रिझर्व कशी करू, म्हणजे आमची वेल्थ आम्ही प्रोटेक्ट कशी करू, 1 लाखाचे 1 लाख कसे राहतील, किंवा आता 1 लाखाचे 1 लाख राहतील तर त्याची व्हॅल्यू कमीच होईल, राईट? म्हणजे तुम्हाला काहीतरी असा ऑप्शन फाइंड आउट करायचा आहे की तुम्हाला 1 लाखावर वर्षाप्रती तुम्हाला 1 लाखावर इन्फ्लेशन रेटपेक्षा जास्त रिटर्न देणारा कोणता तरी ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करावं लागणार आहे, राईट? म्हणजे जर तुम्हाला एखादा asset class, for example FD is one of the asset class, right? Fixed deposit is one of the asset class, right? जर तुम्ही 1 लाख रुपये FDमध्ये टाकले आणि FD तुम्हाला परतावा देत असेल 10%, वर्षाला 10% आणि इन्फ्लेशन रेट असेल जर 8%, तर तुम्ही वर्षाच्या शेवटी 2000 रुपये एक्स्ट्रा त्या वेल्थवरती जमा केलेले आहेत. म्हणजे तुम्ही लॉसमध्ये नाही आहे, तुमची जी वेल्थ आहे ती प्रिझर्व झाली आणि वाढलीसुद्धा 2000 रुपयांनी, 2 टक्क्यांनी, राईट? तर अशा प्रकारे तुम्ही डिफरंट डिफरंट ॲसेट क्लास भारतामध्ये आहेत, त्या ॲसेट क्लासचा अभ्यास करा आणि कोणता ॲसेट क्लास बेस्ट आहे, कोणत्या ॲसेट क्लासमध्ये सर्वात कमी रिस्क आहे याचासुद्धा अभ्यास करा. तर ते तुम्हाला आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे की तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, आपली किती अमाऊंट, किती वेल्थ बँक अकाउंटमध्ये पडलेली आहे आणि किती वर्षापासून पडलेली आहे, आणि कॅल्क्युलेशन करा की किती प्रमाणात इन्फ्लेशन रेट 8% कन्सिडर करून कॅल्क्युलेशन करा की ती वेल्थची व्हॅल्यू, ती वेल्थ डिप्रिशिएट किती पर्सेंटनी झालेली आहे. जर तुमची 1 करोड रुपये जर 10 वर्षाआधी पडलेली आहे बँक अकाउंटमध्ये, तर त्याची आज व्हॅल्यू काय झालेली आहे, किती पर्सेंट, किती रुपयाचा लॉस तुम्ही स्वतः करून घेतलेला आहे, याचं कॅल्क्युलेशन तुम्ही स्वतः करावं आणि त्यावरती विचार मंथन करावं, अशी माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे. ठीक आहे, तर मला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की तुम्ही तुमचा टोटल लॉस किती झालेला आहे. टोटल वेल्थ नका सांगू, पण टोटल पर्सेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की माझा एवढा लॉस झालेला आहे, मी खूप मोठी चूक केली आहे बँकेमध्ये पैसे ठेवून. तर यावरती आता चांगले परतावा देणारे ॲसेट क्लास भारतामध्ये कोणकोणते आहेत त्याबद्दलसुद्धा आपण डिस्कस करूया पुढील व्हिडिओमध्ये. पण आजसाठी एवढी इन्फॉर्मेशन खूप झालेली आहे, ही डायजेस्ट करा. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, थोडासा हेवी आणि डायजेस्ट कठीण असणारा व्हिडिओ आहे, तर पुन्हा पुन्हा ऐका आणि समजून घ्या हे कॅल्क्युलेशन. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती चांगली वाटली असेल. Thank you, धन्यवाद.